हा, सगळीकडे फिरायला रे बाबा. म्हणजे ह्यांची खून आमच्या ऑटोवर, मशाल ऑटोवर, पंजा ऑटोवर, कमळाचं फुल ऑटोवर, घडी ऑटोवर, सगळं तो ऑटोवर आहे. जे काय कोणी असतील एवढे सगळे ऑटोवर चारी बाजूला सजवून निघालेत आमचा ऑटो घेऊन, आणि आम्हाला म्हणजे आमचा ऑटो पलटी झाला. तुमचंच मग तुम्ही पलटी करा ना, तुम्ही तुमचाच पलटी, तुम्ही तुमच्या मशालला पलटी करालेत, तुमच्या पंजाला पलटी करालेत, तुमच्या सगळ्यात पण पलटी करून टाकाले, तुम्हीच पलटी करालेत. त्याच्यामुळे आमच्या ऑटोच्या भानगडीत पडू नका. तुम्ही तुमचं बाहेर कुठं बघायचं बघा. इथं या बारा नंबर, सोळा नंबर आणि पाच नंबर इथं मध्ये काही दिमाग लावू नका. काही इथं दिमाग लावून तुमचा उपयोग राहणार नाही, कारण की जी बसलेली जी जनता आहे ही जनता इथल्या तिजोरीच्या चाव्या माझ्याजवळ देणार आहे.